आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. मंत्रीपद जाऊन पाच महिने उलटले तरी Dhananjay Munde यांनी शासकीय बंगला सोडलेला नाही. मुंबईत स्वतःचं आलिशान घर असतानाही Dhananjay Munde सरकारी निवासस्थानात राहत असल्याची बाब समोर आली. धनंजय मुंडेंच्या नावे गिरगाव चौपाटीमध्ये एन एस पाटकर मार्गावरील Veer Bhavan इमारतीत घर आहे. विधानसभा निवडणुकीत सादर केलेल्या प्रतिज्ञापत्रात धनंजय मुंडेंकडून संबंधित सदनिकेचा उल्लेखही करण्यात आला. Veer Bhavan इमारतीत नवव्या मजल्यावर एक नऊशे दोन क्रमांकाची मुंडेंची तब्बल दोन हजार एकशे एकावन्न चौरस फुटांची प्रॉपर्टी आहे. मात्र तरीही Dhananjay Munde सरकारी बंगल्यात राहत असल्यानं मंत्री chhagan bhujbal बंगल्याच्या प्रतीक्षेत आहेत. माजी मंत्री Dhananjay Munde यांचे मुंबईत तीन फ्लॅट असल्याचा दावा Dhananjay Munde यांची पत्नी राहिलेली karuna munde यांनी हा दावा केलाय. malabar hill, Powai आणि santacruz इथे धनंजय मुंडेंचे तीन फ्लॅट असल्याचा दावा karuna मुंडेंनी केला.
स्वतःच्या घर असताना आणि खोटी अ, गोष्टी करताय लोकांच्या समोर की माझ्या म- प्रकृती चांगली नाहीये, माझी मुलगीच्या अ, शिक्षण आहे, त्याच्यासाठी मी इथे राहतो अ, राहत आहे. पण धनंजय मुंडेच्या अ, म- malabar hillमध्ये फ्लॅट आहे, powaiमध्ये पण एक फ्लॅट आहे आणि जे माझा फ्लॅट आहे तो पण त्यांच्याही आहे.
दरम्यान यावर मंत्री uday samant आणि सामाजिक कार्यकर्त्या anjali zamania यांनी काय प्रतिक्रिया दिली तीही पाहूया.
काही कालावधी मंत्रिपद गेल्यानंतर तो सरकारी बंगला अ, ठेवला तरी चालतो, परंतु त्याचे काही ड्यूज असतात, ते भरावे लागतात. कदाचित त्या अ, प्रक्रियेतला तो भाग असेल, परंतु मंत्री नसल्यामुळं किंवा अनेक दिवस झाल्यामुळं शेवटी कधी ना कधी तो सोडावा लागणार आहे. त्यामुळे ती सामान्य प्रशासनाची गोष्ट असते. त्या बाबतीत ते विभाग लक्ष घालेल आणि त्यांच्याकडनं जी काही कार्यवाही आहे ती करेल.
आताच्या घटकेला आपल्याला दिसतंय की त्यांच्या दोन हजार चोवीसच्या ॲफिडेव्हिटवर veer bhavan नावाचं एक बिल्डिंग आहे जिथे नऊशे दोन नंबरचा फ्लॅट म्हणजे एकवीसशे एक्कावन्न स्क्वेअर फीटच्या बहुतेक तो चार बेडरूमचं घर असावं, तो फ्लॅट असताना देखील सातपुडा बंगला ठेवणं हे अतिशय चुकीचं आहे. अ, मी आज एक लीगल नोटीस सरकारला पाठवणार आहे की कुठच्याही पद्धतीने म्हणजे जर ते खाली करत नसतील आणि शेहेचाळीस लाखाचा आतापर्यंत थकबाकी असलेलं त्यांचं जे दंड आहे तो देखील त्यांच्याकडनं आकारण्यात यावा आणि तातडीने त्यांची रवानगी त्यांच्या घरी करण्यात यावी. अठ्ठेचाळीस तासात त्यांनी ते घर खरं तर खाली केलं पाहिजे.
राज्य शासनाच्या आदेशानुसार.